हो मी का म्हणतो jabruसाठी म्हणलं एखादी पोरगी पाहावं लग्नासाठी. हा तो बिचारा म्हणलं दोन वर्षापासून घुमू राहिला पोरगी पाहिले, पण त्याला म्हणलं एकही पोरगी द्यायला तयार नाही. आता तुम्ही म्हणलं लक्ष द्या ना त्याच्यावर, हा पहा ना थोडंसं जो- जोडत असेल त्याच्या लग्न तर.
अहो शांती, चार पाच ठिकाणी म्हणलं मी jabruच्या लग्नाची गोष्ट काढली आहे, पण त्याचा म्हणलं अजून अं, फोनच नाही आलाय क ठीक आहे बा दिवस घेऊन घ्या म्हणून.
हो मी का म्हणतो तुम्ही एक दिवस मला सांगत होते का माया सोबतीला बा तीन पोरी आहे लग्नाजोगती, तर तिथं कोणती गोष्ट काढली तुमच्या सोबत्यापाशी? काय नाव आहे तुमच्या सोबत्याचं?
अ, विठ्ठल काय? हो आहे ना म्हणलं त्याला तीन पोरी आहे, चांगल्या चांगल्या सुंदर पोरी आहे म्हणलं, हिरोईन सारख्या पोरी आहे म्हणलं त्याले. पण आता तो देते का नाही देत म्हणलं झबऱ्याले.
अहो गोष्ट तर काढून पहा, हा गोष्ट काढून पहा, पहिलं विचारून पहा का असं आहे बा म्हणा पोरगं असं आहे, पोराला शौक नाही पाणी नाही काहीच नाही, आणि त्याच्या घरी म्हणलं एवढं एवढं वावर आहे न त्याला बा एक फक्त आपा आहे, हा असं विचारून पहा तुम्ही.
ठीक आहे बरं शांती, आताच म्हणलं माझ्या सोबत्याला विठ्ठलले फोन लावतो न त्याला विचारतो तू या पोरीचं लग्न करत असेल यावर्षी तर एक पोरगा आहे बा माझ्या पैसे, हा काय पटते काय नाही ते नंतर पाहू म्हणलं.
ठीक आहे लावा बरं फोन, हा काय म्हणते ना काय नाही तर मी बी ऐकून घेतो ना. हा लावा लवकर.
हॅलो हॅलो म्हणलं विठ्ठल, मी शांताराम बोलतो म्हणलं, हा भकासपूरवरून. ओळखलं का? अरे बोल रे शांताराम, हा माय बी ओळखणार नाही बाबा, बोल बोल, कोणतं काम होतं का? अरे विठ्ठल, मी काय म्हणतो पोरीचं म्हणलं लग्न वग्न करतं का ह्या वर्षी? शांताराम भाऊ लग्न तर करायचं आहे म्हणलं मोठ्या पोरीचं, पण ल- पोरगंही चांगलं भेटलं पाहिजे ना, बिन शौकीन, घरी म्हणलं थोडंसं म्हणलं व्यवस्थित, हा चांगलं म्हणलं जॉब करणारा असं म्हणलं पोसं पोरगं पाहिजे आपल्याला. मी काय म्हणतो विठ्ठल, माझ्या गावामध्ये म्हणलं एक पोरगा आहे चांगला, बिन शौकीन आहे, हा, बिन व्यसनी आहे म्हणलं, शौक पाणी काहीच नाही दिले न, कष्टिक पोरगा आहे म्हणलं, कामकाज करते चांगलं, मायापाशीच राहतो तो, तर आणू का म्हणलं त्याला दाखवाले? हा, ठीक आहे ना शांताराम, आता तू म्हणून राहिला आहे चांगला बा कष्टी पोरगा आहे, बिन शौकी आहे, शौक पाणी नाही दिले तर आण म्हणलं. केव्हा आणतो? केव्हा म्हणजे आजच एक वाजेपर्यंत आणू का? ठीक आहे शांताराम, ये म्हणलं एक वाजेपर्यंत, सगळं म्हणलं तयारी करून ठेवू तुम्ही, ये लवकर मग. हो ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणते हो तुमचा सोबती?
हो शांती, आजच म्हणलं एक वाजेपर्यंत बोलवलं आहे, तयारी करून ठेवणार आहे तो, तर आजच म्हणलं jabruला घेऊन जातो न jabruला पोरगी दाखवून देतो न पोरीला म्हणलं jabruला दाखवून देतो, हा एकामेकाला पाहून घेते.
ठीक आहे आता चालली जा मग, जा ना मग आता jabruच्या घरी जा, त्याला सांगा लागेल ना, नाही तर तो जाईन म्हणलं एखाद्याच्या कामाले, जा लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, जातो म्हणलं jabruच्या घरी आणि सांगून देतो त्याला. अबेले का जबऱ्या, शांताराम भाऊले सांगितलं का का माझ्यासाठी बाबा पोरगी पाय म्हणून?
आपा सांगितलं म्हणलं शांताराम काकाले माझ्यासाठी चांगली पोरगी पाय म्हणून, तर ठीक आहे म्हणे, पाहतो म्हणे आठ एक दिवसात.
अबे लेका जबऱ्या, तू शांताराम भाऊले म्हणलं एकट्याले सांगून ठेवलं का पोरगी पाहायचं? तिकडं म्हणलं दोघा तिघाले सांगून ठेवले का? सरपंच साहेब आहे तिकडं म्हणलं, कंदील आप्पा आहे तिकडं म्हणलं, देवलाल भाऊ आहे, चार पाच जणांना सांगून ठेवू पोरगी पाहायचं. हा नाही तर म्हणलं शांताराम भाऊच्या भरोश्यावरच राहशील का एकट्याच्या?
आप्पा शांताराम काकाच म्हणलं शंभरले भारी आहे. हा मला काही दुसऱ्याला सांगायला लागत पोरगी पाय म्हणून, शांताराम काका एकटाच काफी आहे.
हे काय शांताराम काका, आता म्हणलं तू याच गोष्टी चालू होत्या, ये म्हणलं बस बस.
अबे जबऱ्या, बसायला काही टाइम आहे नाही मायापाशी आता. हा एक काम कर तू आता तयारी कर ना, चाल म्हणलं माझ्यासोबत, एक पोरगी आहे म्हणलं तुला दाखवायची आहे. हा चाल लवकर.
काय गोष्ट करतो म्हणलं शांताराम काका, तुझ्यापाशी म्हणलं कालच गोष्ट काढली, आज म्हणलं तुला पोरीचा निरोप आणला बी.
अबे लेका जबरे, ह्या गोष्टी म्हणलं नंतर होत राही, तू लवकर म्हणलं बारा वाजेपर्यंत तयारी कर, कपडे वपडे म्हणलं चांगला म्हणलं कोट वोट घाल न चाल म्हणलं पोरगी पाहिले. हाय म्हणलं एक पोरगी आहे चांगली, अं, तर माझ्या सोबतीचीच पोरगी होय, चाल लवकर.
अरे वा एक नंबर हा मस्त रे बाबा, आता तर मला एवढी खुशी उरायली आहे का का सांगू, असं वाटते का झुमू कामी वरतं.
अबे लेका जबरे, इथंच खुश नको होऊ म्हणलं, तिथं जा लागन आपल्याला पोरीच्या घरी. हा तुनं जरी पोरीले पसंत केलं पण पोरीनं म्हणलं तुला तर पसंत केलं पाहिजे ना बे. हा पहिलंच म्हणलं डोक्याला केस नाही तुझ्यावाल्या.
शांताराम काका नाही आहे तर नाही आहे म्हणलं केस डोक्याले, माय बिन हेअर वीक लावून घेईन म्हणलं, हेअर वीक हा ते कॅप येते ना कॅप केसाची, ते लावून घेईन म्हणलं, काही टेन्शन नाही.
अबे लेका जबरिया, ते म्हणलं हेअर वीक ना काय वीक होय ते नंतर लावत बसजो, पहिलं म्हणलं पोरगी पाहिले तर जा बे. हा तुले म्हणलं पोरीनं पसंत केल्या पाहिजे, कवा हेअर वीक लावशील लेका, जा म्हणलं पहिलं लग्न जोडून ये मग लावत बसजो ते हेअर वीक.
आपा मला शंभर टक्के गॅरंटी आहे का पोरगी मला पसंत करतेच, बिलकुल म्हणलं करतेच.
अबे लेका जबरिया, तू यामध्ये असं काय आहे म्हणलं विशेष? हा तुले म्हणलं पोरगी पसंत करून लेका, पहिलं म्हणलं डोक्यावरचे केस तर आण बे. अबे लेका जबऱ्या, इथंच म्हणलं तू तुझ्या आपासोबत गोष्टी करत राहशील तर चालशील का मग? टाइमपास काही करू नको, बारा वाजेपर्यंत म्हणलं तयारी करून राह.
आता तर म्हणलं अकरा वाजूनच गेले, आता एका घंट्यामध्ये तयारी फयारी सगळं म्हणलं आंघोळ फांघोळ करायला लागेल सगळं. हा होईन का म्हणलं एका घंट्यात?
अबे लेका तू का पोरगी होय का बे, तुले दहा घंटे लागेल म्हणलं तयारी करायसाठी. काय बे लेका आंघोळ करून नाही म्हणलं, डोक्याला पहिलंच केस नाही आहे. हा फक्त पॅन्ट घाल नाही ना कपडा घाल नाही, हा हायच का बे? हा तुझ्या पाशी हायच का म्हणलं विशेष असं तुला वेळ लागेल लेका तयारी करायला?
शांताराम काका डोक्याले जरी केस नाही म्हणलं तरी म्हणलं कंगवा तर फिरवाच लागते ना म्हणलं डोक्यावरून, हा नाही म्हणलं केस कशी दिसन बरोबर, हा म्हणून म्हणतो थोडासा वेळ लागेल ना.
अबे लेका जबऱ्या, कसं आहे म्हणलं पोरीचा निरोप आला आहे तर लवकर चाल लेका तयारी करून, जास्त काही टाइमपास करू नको, जास्त टाइम झाला तर झाले काही भेटणार नाही, मग म्हणू नको मले का शांताराम काकानं बा माझ्यासाठी लग्नासाठी पोरगी पाहिली नाही म्हणून. ठीक आहे
ठीक आहे शांताराम काका, बारा वाजायच्या पहिलं तयारी करून मला रेडी होऊन जाईल मी, काही टेन्शन घेऊ नको तू. हो का शांताराम काका, तू तर म्हणलं आंघोळ फांघोळ काहीच नाही केलाय ना मलाच सांगू राहिलाय तू, तू आली तर म्हणलं तयारीच नाही झाली अजून.
अबे लेका जबरे, मी म्हणलं म्हातारा माणूस, मला काय म्हणलं तयारी करायला वेळ लागते बे. हा बंगाली घाल नाही न पैजामा घाल नाही, काय मोठी गोष्ट आहे मला त्याच्यात, दहा मिनिटात तयारी माईवाली.
हा, ठीक आहे ठीक आहे. तर हो का शांताराम काका, आता आपण म्हणलं पोरगी पाहायला चाललो आहे तर आपल्याला म्हणलं सोबत म्हणलं एक दोन जण न्याय लागेल ना.
आता एक दोन जण न्यायचे आहे म्हणलं, कोण कोण, एक तू आहे एक मी आहे, एक म्हणलं देवलाल भोले घेऊन घेऊ, सरपंच साहेबाला घेऊन घेऊ म्हणलं आपल्या जवळच्याच माणसाने, एक म्हणलं तुझ्या सोबत घेऊन घे एखादी सोबत.
हो ठीक आहे शांताराम काका, बरोबर बोलला तू. हा देवलाल काका, सरपंच साहेब, तू, मी न एक म्हणलं मारुतीला घेऊन घेतो.
ठीक आहे म्हणलं तर चालले का लवकर म्हणलं, तेले सांगा लागेल ना आपल्याला, तेले सांगून देऊ ना म्हणलं आपापल्या घरी म्हणलं तयारी करून घेऊ आपण. हा चल लवकर तेले सांगून देऊ, सरपंच साहेबाले सगळ्याला सांगून देऊ चल.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, चल लवकर सांगून देऊ.
सरपंच साहेब मी का म्हणतो आज आपल्याला म्हणलं अं, पोरगी पाहायला जायचं आहे म्हणलं. कोणासाठी का शांताराम भाऊ, कोणासाठी पोरगी पाहायला जायचं म्हणलं? सरपंच साहेब आपल्या जबरूसाठी हा, एक निरोप आहे म्हणलं पोरीचा, तर दाखवून देऊ म्हणलं जबरूली पोरगी, न पोरगी पाहून घेते म्हणलं पोराले. काय गोष्ट करता का शांताराम भाऊ, कालच म्हणलं आपल्या गोष्टी झाल्या का जबरूसाठी बा पोरगी पाहिजे आहे म्हणून, माय आज म्हणलं निरोप बी आणून घेतला ना पोरीचा. सरपंच साहेब मी पोरीचा निरोप नाही आणला. माणिकपूर गावामध्ये माझ्या एक सोबती राहते म्हणलं मित्र विठ्ठल नावाचा, त्याला म्हणलं तीन पोरी आहे लग्नाजोगती, चांगल्या लग्नाची वय झाली आहे त्या पोरीची, हा हिरोईन सारख्याच पाहिली आहे. तर मी ना सहज म्हणलं फोन लावला त्याले की मी म्हणलं बा तू या पोरीचं लग्न करता का म्हणलं यावर्षी, तो तो म्हणे बा विठ्ठल अं, हो मोठ्या पोरीचं लग्न करायचं आहे म्हणे, जर चांगला जर पोरगं भेटला म्हणे बिन शौकीन जर घरी म्हणलं व्यवस्थित व्यवस्थित जर असन तर करतो म्हणे लग्न यावर्षी. मग काय करायचं म्हणलं आज जायचं का पाहिले? म्हटलं सरपंच साहेब मग माझ्या मित्राला विठ्ठलला सांगितलं मी ना का मायापाशी बा एक पोरगा आहे चांगलं, तर दाखवून देतं का म्हणलं त्या मोठ्या पोरीले, तर तो म्हणे ठीक आहे म्हणे आणा म्हणे आजच एक वाजेपर्यंत, तर चालतं का म्हणलं आज. ठीक आहे शांताराम भाऊ, आता तसं मला अर्जंट काम होतं आज, पण आता jabru म्हणलं आपलाच माणूस होय तर चालले जाऊ म्हणलं पाहिले. चालतं का हो मोठे पाटील कंदील आपा, चालतं का म्हणलं? नाही म्हणलं शांताराम भाऊ, थोडंसं कसं आहे मायावाला जमणार नाही, माया नातवाले म्हणलं मला दवाखान्यात न्यायचं आहे. हा तो म्हणलं रात्रभरपासून त्याची तब्येत खराब आहे तर तो राहून नाही राहिला आहे, तर म्हणून मला थोडंसं म्हणलं दवाखान्यात जायचं आहे. ठीक आहे म्हणलं मोठे पाटील. अं, कंदील आपा हा तू येतं का म्हणलं? नाही म्हटलं शांताराम भाऊ, मला थोडंसं म्हणलं अर्जंट काम आहे, बाहेर गावी जायचं आहे. हा तुम्ही एक काम करा ना, आता पहिल्यांदाच आहे ना, हा, दोघं तिघं म्हणलं चालले जा तुम्ही, हा डबलच्या फेरीमध्ये जर ज- मिरचं जुळचं झालं, हा पसंत जर आलं म्हणलं एकामेकाले तर डबलच्या फेरीमध्ये दहा जण चालले जाऊ आपण. ठीक आहे म्हटलं कंदील आपा. अं, तुळशीराम भाऊ तू का? हे काम तो शांताराम भाऊ मी येतो म्हणलं, मला काही टेन्शन नाही, मी आताही तयार आहे. पण कसं आता पहिलीच फेरी वेगन तुमची, आता तिथं गेल्यावर म्हणलं पसंत येते का नाही येत, हा नंतर जर पसंत आले तर डबलच्या फेरी म्हणलं आम्ही सगळे येतोच. आज म्हणलं तुम्ही एक काम करा ना, मारुतीला घेऊन जा म्हणलं माहिती आहे, हा मारुतीला घेऊन जा. ठीक आहे तुळशीराम भाऊ, तसं आमचा मारुतीला न्यायचा प्लॅन आहेच, पण तरी तुला विचारून घेतलं का चालतं का बा? नाही नाही घेऊन जा म्हणलं मारुतीला घेऊन जा. तू का देवलाल भाऊ, आता ये ना म्हणलं सगळ्यांना नाही म्हणलं तर आता तूही नाहीच म्हणशील ना, तू कुठं यायचा राहिला मग? शांताराम भाऊ तुला कोणा सांगितलं मी नाही म्हणतो म्हणून, येतो ना बाबा येतो ना. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, एक तू, एक सरपंच साहेब, एक मी, एक जबरून, एक मारुती, म्हणजे आपण पाच जण झालो. आता पाच जण झालो तर म्हणलं जायचं काय त्यावर? शांताराम भाऊ आता माझ्यापाशी म्हणलं एक गाडी आहे, त्याच्यावर म्हणलं तीन सीटा जाईन जास्तीत जास्त, हा पाच सीटा ना आपण, मग एक गाडी अजून पाहिजे आपल्याला.
शांताराम काका तुम्ही दुसऱ्या गाडीची काही टेन्शन घेऊ नका, मी लाईने पाटलाला मागून घेईन दुसरी गाडी, देते मला लाईने पाटील.
हो म्हटलं जबऱ्या, आता माहीतचा लहान म्हणलं सासऱ्याच्या गावी गेला आहे ना दुसरी गाडी घेऊन, एक गाडी म्हणलं खालीच आहे, ते घेऊन जातो ना.
ठीक आहे मोठे पाटील, घेऊन जाईन मला दुसरी वाली गाडी.
हो का शांताराम भाऊ, एखादी पोरीचा निरोप म्हणलं माझ्या पोरासाठी म्हणलं मारुतीसाठी तर आण, जबरूसाठी म्हणलं आणला म्हणलं तू पोरीचा निरोप ना माझ्या मारुतीसाठी का आणशील?
शांताराम काका मायासाठी पाहणार बा एखादी पोरगी, हा मारुतीसाठी ना मायासाठी पाहिनं, जबरूसाठी आणलं म्हणलं तुला या पोरीचा निरोप ना आम्ही म्हणलं दोघं असे राहतो का?
बघा तुळशीराम भाऊ झुम्मर, मी का पोरी पाहणारा म्हणलं लव गुरु होय बाबा, तर तुमच्या म्हणलं पोराचे लग्न जोडून देऊ. हा हो का तुळशीराम भाऊ, हो बेले का झुमरे? आता म्हणलं माझ्या सोबत्याची म्हणलं पोरगी होती म्हणून जबऱ्यासाठी म्हणलं निरोप आणला.
अगं तो शांताराम काका माझ्यासाठी पाहिजे म्हणलं एखादी पोरगी तुझ्या लक्षात असेल तर.
का म्हणलं झुमर पाहतो म्हणलं तुझ्यासाठी पोरगी ना तुळशीराम भाऊ तुझ्या घरच्या मारत्यासाठी पाहतो. पहिलं म्हणलं जबरूचं जमू दे पहिलं, हा जबरूचं करतो म्हणलं क्लिअर, त्याच्यानंतर म्हणलं मारुतीच्या ना झुमरच्या मागं लागतो. ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो शांताराम भाऊ देवलाल भाऊ आपल्याला एक वाजेपर्यंत पोरीच्या घरी पोहोचायचं आहे. तर आता म्हणलं सव्वा अकरा वाजले तर आपल्याला म्हणलं पाऊण तासात आपली सगळी तयारी करून गाड्या गुड्या आणून म्हणलं गाडीवर बसून आपल्याला निघायचा इथून. ठीक आहे ना शांताराम भाऊ, आताच म्हणलं घरी जातो, आंघोळ पांघोळ करतो, हा जेवण खावण करतो, थोडासा नाश्ता वास्ता मारून घेतो ना बस निघालो. ठीक आहे ठीक आहे. तू बी देवलाल भाऊ हा कर म्हणलं तयारी कर. ठीक आहे शांताराम भाऊ, बातच म्हणलं आपली पाच मिनिटात म्हणलं तयारी होऊन जाते. ठीक आहे म्हटलं. अबे का जबऱ्या तू पोरगं वयले का, हा चांगली तयारी करतो, चांगलं म्हणलं पावडर क्रीम हा चांगलं सेंट वेंट म्हणलं स्प्रे फ्रे मारजो, नाही तर येशील का असाच पारद्यासारखा.
शांताराम काका तू फक्त माईवाली तयारीच पाहिजो, कसा तयार होतो मी ना मग सांगतो मले का कसा तयार झाला तर.
का जबरे एकाच ह्याच्यात म्हणलं पोरीन तुला पसंतच केल्या पाहिजे, फक्त एकच कमी आहे तुझ्यामध्ये.
कोणती काय शांताराम काका आता कोणती कमी आहे म्हणलं मायामध्ये बाबा? हा काही कमी फमी काही काढू नको बाबा मायामधली.
अबे लेका जबऱ्या मी तुला तशी कमी नाही म्हणून राहिलो आहे. आता म्हणलं तुझ्या डोक्याला जर केस राहिले असते म्हणलं अजित देवगण सारखे तर म्हणलं पोरी ना, अबे पोरीनं तुला तर पाचच मिनिटात पसंत केलं असतं बे, हा हिरो दिसले असतं म्हणलं तू हिरो.
आता शांताराम काका मग आम्ही आता डोक्याला म्हणलं केसच नाही माणसाचे, हा तर आता डोक्याला म्हणलं केस आणू कुठून?
अबे लेका जबरे आपला देश म्हणलं कुठच्या कुठं चालला आहे, तू म्हणलं गावातल्या गावातच आहे का? देश लेका चंद्रावर चालला आहे, सूर्यावर चालला आहे न तू म्हणलं लेका या गावातल्या गावात जमिनीवरच आहे का? मग बराच माणूस आले का?
म्हणजे काय शांताराम काका मी समजलो नाही म्हणलं तू यावली गोष्ट, म्हणजे म्हणणं काय तू यावलं?
अबे लेका जबरे तुला केस नाही आहे ना, मग ते हेअर वीग येते म्हणलं, हा ते कोणी लावली लेका डोक्षेले? नाही तर मग एक वर्ष पहिलं ते केस उगवते ना बे, हा बंजर जमिनीवर म्हणलं केस उगवते जाते ना, ते डॉक्टर उगवून देते ना केस, ट्रान्सप्लांट म्हणते तिले हेअर ट्रान्सप्लांट, हा ते लावायला करायला पाहिजे होतं.
शांताराम काका ते हेअर ट्रान्सप्लांट जर करायला गेलं लाख रुपये खर्च येते म्हणलं, दीड लाख दोन लाख येते खर्च, नाही तेवढे पैसे आहे का आपल्यापाशी? नाही आहे. हा मग
अबे तर लेका मग ते पाच सहा हजाराची म्हणलं हेअर वीक कोणी लावली लेका डोक्याले. मग आज म्हणलं पोरगी पाहायला चाललो आहे आपण, त्या पोरीनं म्हणलं तुला केस नाही आहे न नापसंत केलं तर मग
पाहू म्हणलं आता शांताराम काका आता ना पसंत करू का काही करू म्हणलं, हा आता तयारी करतो आणि जाऊ म्हणलं लवकर.
ठीक आहे म्हणलं jabru तू जा म्हणलं तयारी करून राह. आता आम्ही म्हणलं म्हातारे माणसं आहे तर आमची म्हणलं तयारी दहा मिनिटातच होते, तुला लेका एक घंटा लागल, हा लवकर म्हणलं अर्ध्या घंट्यात तयारी कर ना लवकर म्हणलं तिकडे ये.
ठीक आहे जातो म्हणलं, तयारी करतो म्हणलं लवकर पंधरा वीस मिनिटात.
हा, जा लवकर जा. हा, चला ना म्हणलं सरपंच साहेब देवलाल भाऊ, हा आपण बी तयारी करून घेऊ ना. हा आता ते पोट्ट म्हणलं जबऱ्याले अर्धा घंटा लागतेस, सव्वा अकरा वाजले, अर्धा घंटा स- पंधरा मिनिट म्हणजे पावणे बारा वाजून जाते, म्हणजे आपण पावणे बारा वाजता इथून निघून जातो. ठीक आहे शांताराम भाऊ, हं, चला मग लवकर.
माय बिन माझं बुडकं कुठं गेलं रे बाबा? सोप्यावरच बसून होतं ना. हा गेलं का म्हणलं घर सोडून? आप्पा, ओ आप्पा, आप्पा, माय बी माझ्या घरचा बुडकं कुठं गेलं? माय बिन आप्पा आप्पा करू राहिला तर येऊच नाही राहिला. आप्पा कुठे गेलो हो आप्पा?
का बे लेका जबऱ्या?
ओ आप्पा काय करू राहिले अंदर? या ना म्हणलं बाहेर या ना. काय करू राहिले?
अबे लेका संडास मध्ये आहे म्हणलं, संडास मध्ये संडास करू आहे. काहून काही काम आहे का? हागू दे म्हणलं मले, जोरशी लागलेले का?
अहो आप्पा तुम्ही मग हागत बद्दा म्हणलं. हा जेवढं हागाचं आहे तेवढं. हा मला म्हणलं लवकर पोरगी पाहायला जायचं आहे. हा आंघोळ फांघोळ करायची आहे, लवकर तयारी करायची आहे. पावणे बारा वाजेपर्यंत तयारी झाल्या पाहिजे. या लवकर म्हणलं. हा लवकर म्हणलं ते धुदाय करा, या लवकर बाहेर.
अबे थांब ना बे, थांब ना, पोट गडबड करू आलं होतं ना. हा मा बी सपास नाही उरायली आहे. थांब थांब जोरचं थांब.
अगं आप्पा तू आली संडास म्हणलं नंतर करत राहायचो. मायासाठी म्हणलं शांताराम काकांना मोठ्या मुश्किलनं पोरीचा निरोप आणला लग्नासाठी. आता जर मी तयारी केली नाही ना पावणे बारा वाजेपर्यंत तर या पोरीचा निरोप आणला आज कॅन्सल होऊन जाईल. म्हणून म्हणतो लवकर ये.
हा ठीक आहे ठीक आहे, येऊ राहिलो, थांब थांब, दूर आलोय म्हणलं, येऊ राहिलो थांब.
हो लवकर या बा.
का होय बे लेका जबऱ्या, काय ले घाई करू राहिला लेका? पहिलंच म्हणलं सकाळपासून पोट साफ नाही उरायला म्हणलं माणसाचं. माय बी काय झालं ना काय नाही तर चार पाच वेळा चढली गेलो म्हणलं संडास मध्ये, पण तरी काही बरं नाही वाटू राहिलाय.
अहो आपा कसं साफ होईल म्हणलं ते पोट. संध्याकाळी जे ठुसत बसले म्हणलं आलूचे पराठे, माय बिन दोन खायला पाहिजे होते तर ते भिल्ले म्हणलं खात तर सात आठ खाऊन टाकले म्हणलं. हा एवढे खा लागते का आता? ब- बसा म्हणलं बोंबलत.
अबे लेका जबऱ्या, आता काय करू लेका? हा जा म्हणलं तू तयारी कर लवकर, आंघोळ फांगोळ माय बहीण माझ्यासाठी म्हणलं सून आण लवकर, जा लवकर.
आपा मला तर पोरीनं पसंत केल्या पाहिजे ना, तेव्हाच म्हणलं तुम्हाला सून भेटन घरी, नाही तर काही खरं नाही आवडत मला या वर्षी.
अबे लेका जबरिया, चांगले विचार आण बे दिमागामध्ये. माय बहीण पोरीले पाहायच्या पहिलंच तू असा सोचू राहिला का मी पोरीले पसंत येत म्हणून? हा असं म्हणणं तो बुवा मी पोरीले पसंत येतो म्हणून असं म्हणत जा.
म्हणलं आपा मी येतो म्हणलं पोरीला पसंत, काही टेन्शन नाही, येतो म्हणलं मी पोरीला पसंत.
जा म्हणलं साडे अकरा वाजू राहिले का? हा पंधरा मिनिटात म्हणलं आंघोळ फांघोळ कपडे वपडे घालगुल करून म्हणलं सगळं म्हणलं पावडर क्रीम सगळं लाव, जा लवकर.
हो ठीक आहे म्हणलं आपा, पंधरा मिनिटात म्हणलं मायावाली पुरीची पुरी तयारी होती. हा बस जातो म्हणलं आता.
चल मग shantabai, हा चालतो मग आता आम्ही. अहो कांताबाई वंताबाई आता दहा मिनिट बसल्या तर होत्या, मग आता म्हणतो चहा नाही होत होता का? चहा नाही पेला म्हणलं तुम्ही ना. अहो shantabai चहाची काही मोठी गोष्ट आहे का? येईन म्हणलं कधीतरी हा तेव्हा पिन चहा.
अपा कांताबाई वंताबाई केव्हा आले हो?
शांताराम भाऊ झाले म्हणलं दहा मिनिट झाले असं.
अहो शांती चहागी मांडला का? हा वंताबाईसाठी ना कांताबाईसाठी? हा कबीना चहाच्याच पावडर राहिली घरी.
हो चहा मांडतो म्हणलं याच्यासाठी, पण कांताबाई म्हणे राहू दे म्हणे चहा बिया काही नाही मांडू म्हणे, हा नंतर येईन म्हणे तेव्हा पिन म्हणे.
कोण हो कांताबाई वंताबाई चहा कोण नाही पेला?
शांताराम भाऊ आता म्हणलं थोडंसं अर्जंट काम होतं. हा काय म्हणलं चहा नाही ब्या, थोडंसं लवकर बी जात होतं घरी. सांगितलं का मग जबरूले हा का पोरीचा निरोप आहे बा, तर एक वाजेपर्यंत आपल्याला पोरीच्या घरी जायचं आहे म्हणून सांगितलं का तसं?
हो का हो शांती, आताच म्हणलं तिकडून आलो आहे. हा जबरूले सांगितलं का पोरीच्या घरी जायचं आहे म्हणून एक वाजेपर्यंत, न सगळं सरपंच साहेबनं देवलाल भाऊले सांगितलं आहे. हा न कांताबाई तुला म्हणलं लवकर बोलवलं आहे, त्या आंघोळीचं पाणी टाकून दे म्हणे देवलाल भाऊ. तर देव- देवलाल भाऊ बी आमच्यासोबतच शिवराला आहे.
का म्हणलं जगनचे बाबा घराकडे गेले?
हो म्हणलं कांताबाई, जगनचे बाबा घराकडेच गेले आता.
बाबा मला जा लागन ना, ते आंघोळ भांगोळ करून तर पाणी टाकून द्या लागन ना. चाल भाऊ बाई, चाल लवकर. चाल मग shantabai, आता जातो म्हणलं घरी. हा जगनचे बाबा आले म्हणते ना घराकडे. हा तर ते बी आता पाणी वाणी टाकून द्या लागन ना, ते बी चालले म्हणते ना पोरीच्या घरी. ठीक आहे कांताबाई, जा म्हणलं लवकर, नाही तर शिवा देईन म्हणलं तुला. हा जगनचे बाबा जा लवकर.
शांती टाक बरं लवकर पाणी टाक, मला बी आंघोळ फांघोळ करून म्हणलं तयारी वयारी करून जेवण खावण करतो थोडंसं, न मला जायचं लवकर. हा टाक म्हणलं पाणी टाक.
ठीक आहे चला मला लवकर पाणी टाकून देतो.
अबे लेका jabru, फोन लाव बरं शांताराम भाऊले, किती वेळ करतो म्हणा, असा तर मोठा घाई करी म्हणा मग आणि. हा लाव बरं फोन.
सरपंच साहेब लावला होता मी ना फोन शांताराम काकाले, निघाला आहे म्हणे घरून, बस म्हणे दोन मिनिटात येऊ राहिला आहे म्हणे. अगा शांताराम काका चाल ना लवकर, तू तर बारा वाजता निघायचा आहे म्हणे आपल्याला इथून, इथं सव्वा बारा वाजून गेले. मग आता पोरीच्या घरी म्हणलं किती वेळ लागन पोचाले?
अबे लेका जबरे, आता जेवण नाही करणार बा घरी. आता पोरीच्या घरी कवा पोहोचू आपण, तिथं म्हणलं पोरीच्या घरी पोहे कवा भेटन, चाय कवा भेटन, तर करून घेतलं म्हणलं एक दोन पोह्या जेवण.
चांगलं केलं म्हणलं शांताराम काका जेवण करून आला तर. आता तिथं म्हणलं पोरीच्या घरी पोहे भेटते का नाही भेटत? हा उपाशी राहा लागन ना. बस बस गाडीवर बस.
बस का शांताराम भाऊ लवकर बस, आपल्याला पोहोचायचं आहे ना लवकर, बस लवकर. हो सरपंच साहेब अर्ध्या घंट्यात आपण पोहोचून जातो म्हणलं पोरीच्या घरी.
बस बस.
हा चालते म्हणलं जबऱ्या, बसलो म्हणलं मी, चालते आता.
ठीक आहे म्हटलं, चांगला पकडतो रे बाबा शांताराम काका, नाही तर गाडीवरून म्हणलं मागच्या मागच म्हणलं त्या रोडवर पडून जाशील.
नाही पडत ना जबऱ्या, तू या खांद्याला पक्का पकडून ठेवला म्हणलं माझ्या हात. चालते आता, चला हो सरपंच साहेब. कोण हो एवढा वेळ कोण केला? एक वाजता येणार होते ना तुम्ही? पोरीच्या बापाला सांगितलं होतं ना का एक वाजेपर्यंत येऊ राहिलो म्हणून? हो म्हटलं एक वाजेपर्यंत यायचं सांगितलं होतं पोरीच्या बापाले, पण कसं आता गाडी वाहन होईना, येता येता म्हणलं एक गाडी पंक्चर होऊन गेली. मग आता पंक्चरच्या दुकानावर नेली बा ना पंक्चर तोडलं, मग आता टाईम तर होतेच ना. हो हो हे बरोबर आहे ना, आता गाडी वाहन होईं तर काही सांगता नाही येत ना, केव्हा पंक्चर होईन केव्हा हवा निघन तर. आता तुम्हाला तर माहीत असं म्हणलं, हा पोरीचं वळण कसं काय, पोरगी कशी आहे, पोरगी कामा काजाची आहे का काय आहे, हा तुम्हाला सगळं माहीत असेल ना त्याचं. आता तुम्ही सांगा, आता तुमचा मित्र होय म्हणता लहानपणीचा, मग आता माझ्यापेक्षा म्हणलं तुम्हाला माहीत असेल ना कशी का पोरगी आहे ते त्याची? नाही हे बरोबर आहे म्हणा तुमचं, आता लहानपणीचा मित्र तर होयच म्हणा विठ्ठल, पण कसं आहे आता ते विठ्ठलच्या गावामध्ये म्हणलं तुम्ही राहता ना, तर तुम्हाला माहीत असेल ना विठ्ठलची पोरगी म्हणलं अं, कशी काय आहे बुवा, शिक्षण किती झालं आहे, कसं काय वळण आहे, हा? कामकाज करते का का नाही, हा असं म्हणलं तुम्हाला सगळं माहीत असेल गावात राहता तर. का म्हणतो विठ्ठल तुमचा लहानपणीचा मित्र होय ना, त्याच्याच पोरीला तुम्ही पाहिले आले आहे पोराला घेऊन, ठीक आहे ना. म्हणून मी काही त्याच्या पोरीचं काही गुणगान करत नाही, त्याच्याच पाठीमागं मी तुम्हाला सांगतो का त्याची पोरगी कशी आहे कशी नाही, ठीक आहे सगळं सांगतो. हो सांगा म्हटलं कशी काय आहे, हा सांगा सगळं. तुम्हाला क्लिअर सांगून देतो, हजारामध्ये नाही, लाखामध्ये नाही, करोडामध्ये ह्या पोरीचं गुणगान होते म्हटलं. हा करोडामध्ये एक पोरगी आहे, अशी पोरगी तुम्हाला कधी भेटणार नाही. शिकली आहे, सवरली आहे, सगळं म्हणलं, तिचं वळणही चांगलं आहे, तिचे संस्कार चांगले आहे, बोला चालायला चांगली आहे, हा मान सन्मान करते, हा अशी पोरगी आहे.
बस बस झालं म्हणलं, एवढंच पाहिजे म्हणलं पोरीच्या अंगात. हा वडण संस्कार हे ते मान सन्मान फक्त एवढंच करणं पाहिजे, बाकी काहीच टेन्शन नाही.
चला ना म्हटलं नामदेव काका पाहुण्याला घेऊन चला ना म्हटलं, बोलवलं आहे म्हणलं बाबा ना, झालं म्हणलं सगळी तयारी झाली आहे, चला म्हणलं आता.
हा, चला ना म्हटलं आता. हा पोरीच्या घरी जायचं आपल्याला आता. अं, ह्या म्हणलं पोरीचा म्हणलं मोठा भाऊ आहे. हा चला आता. हो ठीक आहे म्हणलं, ठीक आहे, चला चला हो सरपंच साहेब, चला jabru, चला चला. अरे का शांताराम भाऊ ये म्हटले, हा धु म्हणलं पाय धुवा, या म्हणलं तुम्ही या म्हणलं पाय धुवा, धुवा धुवा पाय धुवा. ठीक आहे विठ्ठल भाऊ, धुतो म्हणलं पाय. लावा सरपंच साहेब, देवलाल भाऊ, jabru मारुती, अं, धुवा हो नामदेवरावजी, हा पाय धुवा म्हणलं. हा. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, म्हटलं सगळे म्हणलं आरामशीर पाय वाय धुवा न चला म्हणलं अंदर. हा ठीक आहे विठ्ठल भाऊ, धुतो म्हणलं आम्ही सगळेच पाय धुतो, आता घरचंच काम आहे ना, आता पाय धुणंच आहे आम्हाला. हो ठीक आहे ठीक आहे, धुवा ना चला म्हणलं अंदर. अरे दीपक, दीपक पाणी आण म्हणलं, पाणी आण लवकर पाणी. दीपक दे म्हणलं सगळ्याला पाणी दे.
ठीक आहे म्हणलं बाबा, देतो म्हणलं.
विठ्ठल भाऊ पाणी एक नंबर आहे भाऊ तुमच्या गावातलं, थंडगार पाणी आहे म्हणलं. विहिरीचं वय का नयाचं वय? शांताराम भाऊ सरकारी विहिरीचं पाणी वय, नळानं इथे येते घरी तर नळाचं पाणी वय, एक नंबर लागते ना. माझ्या गावचं पाणी म्हणलं आहेच तसं, म्हणून तर विठ्ठल भाऊ एक नंबर पाणी लागू राहिला आहे. नळाचं पाणी आहे ना, सरकारी विहिरीचं पाणी म्हणलं सगळ्याच गावाचं चांगलं राहते, पण तुमच्या गावाचं पाणी खूप थंडगार दिसू राहिलं आहे. का म्हणलं शांताराम भाऊ पाणी बोलू का अजून? नाही म्हणलं विठ्ठल भाऊ, झालं म्हणलं पोटभर पाणी पिलं, आता पहा म्हणलं पुढचा कार्यक्रम काय आहे तर. दीपक हे सगळे गिलास उचलून घेऊन जा म्हणलं अंदर, न पोहे पाठव म्हणलं तुझ्या बहिणीपाशी. ठीक आहे लवकर पाठव पोहे.
ठीक आहे म्हणलं बाबा, गिलास घेऊन जातो ना पोहे पाठवतो म्हणलं, पाठवतो पाठवतो.
दे म्हटलं पोरी सगळ्याले पोहे दे, हा दे लवकर. घे का शांताराम भाऊ पोहे घे म्हटलं, सगळेच घ्या म्हणलं पोहे, घे घे. येतो म्हणलं विठ्ठल भाऊ, घ्या हो सरपंच साहेब, घ्या म्हणलं पोहे घे. हो का शांताराम भाऊ, बोल ना काय विठ्ठल भाऊ, बोल म्हणलं विठ्ठल भाऊ. मी काय म्हणतो आता काय करायचं म्हणलं समोर? आता विठ्ठल भाऊ काय करायचं आहे समोर? आता म्हणलं पोहे झाले खाऊन, पाणी झालं पिऊन, आता चहा व्याजे राहिला म्हणलं प्यायचा, ते नंतर पेत बसू चहा. हा आता म्हणलं पोरीला बोलून घे, दाखवून देऊ म्हणलं एकामेकाला. हा पोरगं पोरीला फोन घेते ना पोरगी पोराला फोन घेते, हा सगळं म्हणलं विचारपूस करून घेऊ. आता झालं म्हणलं आपला कार्यक्रम असून जाते पोरगी पाहायचा. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, बोलवतो म्हणलं पोरीले. नाव काय आहे म्हणलं पोरी तू येवाला?
आहे पूर्ण नाव आहे वंदना विठ्ठल रगडे.
पोरी तू येवाला शिक्षण किती झालंय पूर्ण?
आहे पूर्ण शिक्षण झालं आहे बी ए फायनल न दोन कॅम्प्युटरचे कोर्स झाले आहे, एक M S C I T, एक टॅली झाला आहे.
पोरी मी काय म्हणतो, लग्नानंतर जर तुले अं, पुढे जर शिक्षण करायचं आहे किंवा जॉब करायचा आहे, तू करशील काय?
हो म्हटलं मला शिकवणारा नवरा जर भेटला, जॉब जर करू दिला तर मी जॉब बी करू शकतो ना शिकू बी शकतो म्हटलं.
हा, ठीक आहे म्हणलं पोरी, जा म्हणलं तू आता, जा जा.
मी काय म्हणतो विठ्ठल भाऊ, आता पोरीने बी पोराले पाहिलं ना पोराने पोरीले पाहिलं, आता घरी जाऊन म्हणलं सांगतो फोन करून तुले हा कसं काय करायचं आहे तर. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, तसं मी बी कळवतो म्हणलं तुला फोनवर का पोरीला बा खरोखर पोरगा आवडला का नाही आवडला सगळं मी तुला बी फोन करून सांगतो संध्याकाळी. ठीक आहे विठ्ठल भाऊ, तू बी सांग म्हणलं फोन करून ना मी सांगतो हा पोराला पोरगी आवडली का तू बी सांग म्हणलं पोरीला पोरगा आवडलं का ता? ठीक आहे ना, तर चालू का मग आता? हो ठीक आहे ना म्हणलं, चला म्हणलं तुम्ही आता वेळ होईल ना तुम्हाला बी झाले तर सांगतो म्हणलं संध्याकाळी काय ना काय नाही तर. हा ठीक आहे ठीक आहे, चला मग सरपंच साहेब. हा झाला ना म्हणलं आता पोरगी पाहायचा कार्यक्रम बी झाला, सगळं झालं म्हणलं, चला ना आता सांगू म्हणलं आता विठ्ठल बोले संध्याकाळी फोन करून काय आहे ना का नाही तर हालचाल. चालेल jabru, चालेल मारुती, चला देवलाल भाऊ, चला चला सगळे चला.